7.5 लाख रुपये खर्चातून उभा केलेली ही शेती. पुन्हा पाऊस निसर्गाने साथ नाही दिल्यामुळे चट जळाला. हे उपटायला सुद्धा माझ्याकडे याला पैसे नाहीत.
बीड जिल्ह्यात दुष्काळाच्या भयान झळा पाहायला मिळत आहेत. मी बीडच्या गेवराई तालुक्यातील रुई गावामध्ये आहे. देशामध्ये रुई गाव हे रेशीम उत्पादक शेतकऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जात होतं. या ठिकाणी 1200 एकरवरती रेशीम शेती केली जात होती. आज पाहू शकता आपण या ठिकाणी जे रेशीम पीक आहे त्या रेशीम पिकाचे जे हाल आहेत, अक्षरशः पूर्ण हे जे झाडं आहेत हे पूर्ण जळून खाक झालेले आहेत. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, ज्यांची ही शेती आहे ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि किती एकरची शेती आहे, किती खर्च आला याच्यासाठी, काय सांगाल?
शिवाजी उत्तमराव काजाळे माझं नाव. ही 4 एकर शेती आहे माझी. 4 एकर रेशीम उद्योग आहे माझा. 4 एकरला लावायला मला 3,20,000 रुपये खर्च आला याला आणि शेडला 4.5 लाख रुपये, असा तो 7-7.5 लाख रुपये खर्च आला होता मला. 7.5 लाख रुपये खर्चातून उभा केलेली ही शेती आणि ह्याच्यात उत्पन्न मला 3 लाखाचं उत्पन्न भेटलं गेल्या वर्षी फक्त. आणि यंदा पुन्हा पाऊस निसर्गाने साथ नाही दिल्यामुळे चट जळाला. हे उपटायला सुद्धा माझ्याकडे याला पैसे नाहीत. हे उपटून काढायची फेकायची पण हिला पैसे नाहीत माझ्याकडे उपटून काढायला सुद्धा ह्याच्याकडे.
आज परिस्थिती काय आहे? आता दुष्काळ आहे, पाणी नाही.
पाणी तर आंघोळीला प्यायला पण नाही, आम्ही प्यायला पाणी बाहेरून विकत आणतो. विकत असं नाही तर एखाद्याच्या विहिरीवर जाऊन आणायचं. विहिरीला बी पाणी नाहीत. 12 परस विहीर आहे, कोरडी फटे विहीर माझी बी, बोरवर कोरडे तर सगळंच असं विकत पाणी. आंघोळीला असं 2 5-6 लिटरमध्ये आंघोळ करायची फक्त, तेवढंच.
खरं पाहिलं तर जी बाग, जी रेशीम शेती तुम्ही तळहाताच्या फोडासारखी जपली आहे ती जळून खाक झालेली आहे. आज कुटुंब कसं चालवतं आहे, कसं काय?
तर हाताच्या फोडाप्रमाणे कधी कधी लेकराला जेवायला कमी दिलं पण हिला जास्त पाणी घातलं होतं. नको म्हणायचं. कधी कधी आम्ही स्वयंपाक करायला म्हणायचं ना, हिला जास्त जपलो होतं आम्ही लेकरापेक्षा जास्त. आणि कधी कधी ही शेतीचं असं झालं आहे, कधी कधी एकटा येऊन संध्याकाळी जर असं दुपारच्या पाऱ्यात किंवा सकाळी जर आलं तर आपण कसं एखादा माणूस मेल्यानंतर रडायची परिस्थिती वाटते, ऑटोमॅटिक डोळ्याला पाणी येतं. तसं एकटं येऊन असं कधी कधी कितीतरी वेळेस रडलेलो आहे. आणि कधी कधी वाटलं, कधी कसं असं वाटत होतं की कधी कधी जाऊन असं आत्महत्या करावं, पण वाटायचं लेकरं बाळ आहेत आपले मागं, लेकरं बाळाला सांभाळीन कोण. आता माझी मुलगी 12वीला आहे, 12वी झाली तिची, तिला 13वीला ॲडमिशन करायचं तर ॲडमिशनला सुद्धा रुपया नाही. घरी खायची परिस्थिती बेकार आहे, पाणी विकत आणायचं आहे. रोजचे 10 रुपये पाण्याला जर आणायचे म्हणलं ते सुद्धा कठीण आहेत सध्या. आज 7-8 महिने झाले, जवळपास 6 महिने झाले तर आम्ही कोरा चहा पितो, चहा दुधात सुद्धा चहा पित नाहीत, कारण की ते 10 रुपये वाचतात रोजचे. त्यात ते उलशिक साखरपत्ती आपलं.
काय मागणी राहील सरकारकडून?
सरकारकडून अपेक्षा आहे आम्हाला बाबा ह्याच्यातून काय आम्हाला हे अनुदान द्यावा, हे लागलेला खर्च गेलेला आहे, आता हे लोकांचे पैसे येतं, ह्याचे अनुदान भेटावं, ह्याला काहीच नाही, रुपया बी नाही.
आणि आमदार साहेब आहेत, अजून आमदार साहेबाची एकही वेळेस इकडं म्हणजे अजून व्हिजिटसुद्धा नाही आम्हाला, आलेसुद्धा नाही तिथं किंवा ही रेशीम शेती बघायला, ही दुष्काळ परिस्थिती आहे, व यावा एक वेळेस शेती बघून जावा त्यांनी.
खरं पाहिलं तर देशात एकेकाळी तुमच्या रुई गावानं नाव केलं रेशीम शेतीमुळं. मुख्यमंत्री खरं लक्ष देतात का असं वाटतंय का? महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती, खास करून बीड जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती, काय वाटतं तुम्हाला?
नाही ना, मुख्यमंत्री लक्ष तर कोणीच देत नाही, लक्ष तर कोणी येतच नाही इकडं, तर लक्षाचं काय. एवढा मोठा आमचा कोष आहे, कोचचा आहे, आम्ही कोष विकतो हे करतो, पण कोषला सुद्धा आम्ही हे येतं कोणी येतच नाही इकडं. नाही आल्यामुळं नाही विलाजी गोष्ट आहे. आणि मांडायचे कोणापुढं? बरं आहे गावचे सरपंच, सरपंचापुढं काय कथा मांडावं?
आपण पाहताय ह्या रुई गावचे देवीदास काजळे आहेत, तर त्यांची ही एक शिवाजी काजळे, त्यांची एकट्याचीच ही व्यथा नाही तर गावातील जवळपास शेकडो शेतकऱ्यांची ही व्यथा आहे. या गावामध्ये जवळपास 1200 एकरवरती रेशीम शेती जी आहे ती पिकवतात. मात्र यंदा बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडला आणि यामुळं या रेशीम शेतीचा पूर्ण कोळसा झाला आहे. या झाडाचा अक्षरशः राख रांगोळी झाली आहे. यामुळं या शेतकऱ्यांपुढं जगावं कसं असा प्रश्न आहे. यामुळं आता मायबाप सरकार या शेतकऱ्यांना आधार देणार का याकडंच आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. विनोद जिरे, saam TV, Rui.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.